Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
तिसऱ्या भाषेची सक्ती सरकारने थांबवावी, अन्यथा मुख्याध्यापकांनी सरकारच्या हेतूंना साथ दिल्यास तो महाराष्ट्रद्रोह मानला जाईल. सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी केलेल्या स्पष्ट इशाऱ्यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने यवतमाळ शहरातील विविध शाळांना हिंदी सक्तीविरोधी पत्र अधिकृतरित्या दिले. आज शिवाजी विद्यालय यवतमाळ, पॉली स्कूल, मॉन्टेसरी विद्यालय, स्कूल ऑफ स्कॉलर, जवाहर विद्यालय, वेदधरणी शाळा, महावीर विद्यामंदिर, गायकवाड विद्यालय, नंदुरकर विद्यालय, सरदार डायाभाई पटेल विद्यालय, फ्री मेथडिस्ट स्कूल, देवराव पाटील विद्यालय, नाथर इंग्लिश मीडियम स्कूल, अँग्लो विद्यालय अशा प्रमुख शाळांना हे पत्र देण्यात आले. शाळा व्यवस्थापनाशी संवाद साधून सरकारच्या हिंदी लादण्याच्या निर्णयास विरोध करण्याचे विनम्र आवाहन करण्यात आले. लवकरच यवतमाळ शहरातील सर्व शाळांमध्ये हे पत्र पोहोचून शाळांना मराठीच्या लढ्यात सहभागी होण्याचे आवाहन करण्यात येणार आहे. या उपक्रमात मनसे शहराध्यक्ष अमित बदनोरे, विद्यार्थी मनसे सेना जिल्हाध्यक्ष अभिजित नानवटकर, प्रथमेश पाटील, साईराम कवडे, ऋषिकेश हळदे, हनुमंत दुर्गे, तुषार कटपेलवार, अमितेश आडे, सोनू गुप्ता व इतर पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रमोद मेटांगे, यवतमाळ.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.